सांधेदुखी, संधिवात, गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी अशा कोणत्याही दुखण्याने हैराण आहात?
तर मग आजच मागवा या सर्व दुखण्यावर रामबाण उपाय मनीषा आयुर्वेदिक औषधालय यांचे super thirty kit tablet.
हे आयुर्वेदिक औषध खात्रीशीर तुमच्या संधिवात, सांधेदुखी आणि इतर दुखण्यावर तुम्हाला मुक्त करणारे आणि पूर्णपणे देशी जडीबुटी वनौषधीपासून बनवले गेले आहे.
सुपर थर्टी किट टॅबलेट घेऊन जवळजवळ तीन ते चार हजार रुग्णांना मिळाली आहे सर्व दुखण्यांपासून मुक्तता.
हे आम्ही नाही तर आमचे हजारो ग्राहकच सांगत आहेत.
आपल्या वेदनाशामक सुपर थर्टी किट टॅबलेटचे फायदे:
सूज कमी येते, तसेच गुडघ्यामध्ये जर पाणी झालं असेल तर पूर्ण कमी होते.
उठायला बसायला त्रास होत असेल तर तो पूर्ण निघून जातो.
हात न टेकता पेशंट उभा राहतो, तसेच शांत आणि चांगली झोपही लागते.
चालायलाही उत्साह येतो. गुडघ्यामधील होणाऱ्या प्रचंड वेदना पूर्णपणे बंद होतात.
हाडांमधून येणारा कट कट असा आवाज पूर्ण बंद होतो, तसेच नसाही मोकळ्या होतात.
स्नायूंना ताकद मिळते, तसेच चालायला फ्रेशपणा येतो.
तर मग आता वेळ आली आहे say good bye to body pain म्हणायची.
तुमचे दुखणे कोणतेही असो, गुडघेदुखी, संधिवात, सांधेदुखी किंवा पाठदुखी,
कंबरदुखी, मानदुखी, आर्थरायटिस, हातापायाला मुंग्या येणे किंवा हातपाय थरथर कापणे,
कोणताही साईड इफेक्ट न होणारे आयुर्वेदिक सुपर थर्टी किट टॅबलेट आजच मागवा आणि वेदनामुक्त आयुष्याचा आनंद घ्या.
औषध घरपोच मिळवण्यासाठी कृपया शंभर टक्के आधी पेमेंट देऊन सहकार्य करावे.
आमच्याकडे आपणासाठी मुतखडा, मुळव्याध, बीपी, शुगर, किडनी स्टोन, स्त्री पुरुष वंध्यत्व तसेच स्त्री आजारावरील देखील खात्रीशीर औषधं मिळतील.
औषधे मागवण्यासाठी संपर्क पत्ता मनीषा आयुर्वेदिक औषधालय, दौंड पाटस रोड, दौंड.
संपर्कासाठी मोबाईल सुनील कांबळे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चाळीस त्र्याऐंशी सत्तेचाळीस आणि चौऱ्याण्णव बावीस तेहतीस पंच्याण्णव सत्तावन्न.
तसेच शशि क्लिनिक, बेंगलोर अय्यंगार बेकरी शेजारी, जुना रेल्वे लाईन रोड, पाच नंबर चौक, बार्शी रोड, लातूर.
संपर्क doctor Snehal Omprakash Gawali, mobile number सत्याऐंशी त्र्याण्णव चव्वेचाळीस अठ्ठावन्न पंचावन्न.
तेव्हा आता या थंडीच्या दिवसात सांधेदुखी आणि संधिवाताला करा बाय बाय आपल्या मनीषा आयुर्वेदिक औषधालय यांच्या सुपर थर्टी किट टॅबलेटच्या साथीने.